नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. आता आता इथून पुढे टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे, महत्त्वाच्या मार्केटमध्ये टोमॅटो बाजारभाव तेजी येणार आहे का, याविषयी आपण लेटेस्ट चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, सर्वोत्तम बाजारभाव पनवेल या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल आहे. 735 क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दराचा विचार जर केला तर 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सरासरी पनवेलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये तेजी पाहायला मिळते. कोल्हापूर 197 क्विंटल अवकाले 1500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर 15 ते 35 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 185 क्विंटल अवकाले 500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर मार्केट सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 30 रुपयापर्यंतचा अहिल्यानगरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे आहे. चंद्रपूर गंजोड मार्केटमध्ये 537 क्विंटल अवकाले 1200 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 12 ते 20 रुपयापर्यंत चंद्रपूरचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. खेड चाकण 328 क्विंटल अवकाले 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा खेड चाकणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. सरासरी दर 20 ते 30 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. अमरावती 168 क्विंटल अवकाले 2200 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 22 ते 26 रुपयापर्यंतचा अमरावतीचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. पुणे मार्केट लोकल 2605 क्विंटल अवकाले 1000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केट सरासरी दर 10 ते 35 रुपयापर्यंतचा पुण्याचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पुणे मोशी 544 क्विंटल अवकाले 2500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केट सरासरी दर 25 ते 40 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी 500 क्विंटल अवकाल्य बाजारभाव जो आहे 1500 ते 3000पर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये नंबर 1 क्वालिटी 1809 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे सरासरी दर जो आहे 3600 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच मुंबईनंतर महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं सोलापूर 261 क्विंटल आवक आहे, आवक घटलेली आहे. वैशाली जातीचा टोमॅटो 200 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूरचा आजचा टोमॅटो मार्केट रेट 2 ते 20 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूरमध्ये 500 क्विंटल वैशालीची आवक आहे. बाजारभाव जो आहे तो 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजार अपडेट आहे. सरासरी दर 25 ते 35 रुपयापर्यंतचा नागपूरचा वैशाली जातीचा टोमॅटो मार्केट रेट आहे. भुसावळ 15 क्विंटल अवकाले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. भुसावळ ठिकाणचा आजचा सरासरी मार्केट रेट सरासरी दर जो आहे 30 रुपये ते 40 रुपये वैशाली जातीचा भुसावळचा आजचा टोमॅटो मार्केट व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.